चिराग लाईट तेल सूर्यफूल सरकी आणि पाम तेल तसच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी चिराग एंटरप्राइजेस सावी गल्ली ड्रेसिंग पूल फोन सत्तर सहासष्ट गृह उपयोगी वस्तू संचाचे वाटप कोल्हापूर जिल्ह्यात सुरू करावे सांगली येथे बांधकाम कामगार मंत्री सुरेश भाऊ खाडे यांना कामगार आघाडी समितीच्या वतीने निवेदन महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून देण्यात येणारे गृहउपयोगी वस्तू संचाचे वाटप सांगली व वा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये चालू होते पण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक बावीस जुलैपासून मंडळाकडून कोल्हापूर जिल्ह्यातील वस्तू वस्तूसंचाचे वाटप पोर्टल पुढील आधी पण बंद राहील असा मेसेज करून वाटप बंद करण्यात आले आहे इतर जिल्ह्यामध्ये मात्र गृहउपयोगी वस्तू संचाचे वाटप केले जात आहे कोल्हापूर जिल्ह्यावरती एक प्रकारचा अन्याय होत आहे या संदर्भात कोल्हापूर जिल्ह्यातील बांधकाम कामगाराच्या प्रश्नासंदर्भात सांगली जिल्हा पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री आदरणीय सुरेश भाऊ खाडे यांची यांची शिष्टमंडळाने भेट घेतली यावेळी कोल्हापूर जिल्ह्यातील कामगारांना भांडी संच वाटप करावे निहाय कॅम्प सुरू करून कामगारांना सेवा सुविधा पुरवाव्यात यासह अन्य विषयावर चर्चा करण्यात आली यावेळी कामगार आघाडी कृती समितीचे नेते विजय हेगडे संतोष माळी डॉक्टर दगडू माने विकास गायकवाड दादासु सुतार अमर कांबळे अशोक पाटील भैया साहेब धनवडे निहाल कांबळे रावसाहेब बेडगे गीता कमलाकर संजय अडसुळे आदी मान्यवर उपस्थित होते कोथरी टाइम्स न्यूज चॅनल ला करा लाईक करा बेल आयकॉन क्लिक करा ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ऍड करा